प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलांनी आपल्याशी नेहमी खरं बोलावं, पण अनेकदा असं बघण्यात येतं की मुलं आईवडिलांशी खोटं बोलतात. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर जेव्हा मूल आईवडिलांशी खोटं बोलतं तेव्हा आईवडील दुखावले जातात हे नक्कीच. पण मुलं जर सतत खोटं बोलत असतील तर मात्र ही विचार करण्याची गोष्ट आहे. मुलं आईवडिलांशी खोटं का बोलतायत याचं कारण जाणून घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर यावर उपायसुद्धा करण्याची गरज आहे. मग काय कारणं असू शकतात आणि काय उपाय करायला हवेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, प्रत्येक आईवडिलांचा हाच प्रयत्न असतो की आपल्या मुलावर चांगले संस्कार व्हावेत, आपल्या मुलांनी नेहमी आपल्याशी खरं बोलावं. म्हणून मुलांना लहानपणीपासूनच नेहमी खरे बोलावे असं शिकवण्याचा प्रयत्न देखील आईवडील करत असतात. परंतु अनेकदा असं बघितलं जातं की वयाच्या एका विशिष्ट टप्प्यावर मुलं आईवडिलांशी खोटं बोलू लागतात आणि हे खोटं बोलणं वाढत जातं. तेव्हा मात्र हे खोटं बोलणं आईवडिलांची डोकेदुखी ठरतं. बऱ्याचदा मुलांचं असं सतत खोटं बोलणं हे मुलांना संकटात पाडणारं सुद्धा ठरतं किंवा अडचणीत आणतं. आणि म्हणूनच जर मुलं तुमच्याशी खोटं बोलतायत असं तुम्हाला वाटत असेल तर वेळीच त्या गोष्टीकडे लक्ष देणं आणि त्यावर उपाय करणं अत्यंत गरजेचं होऊन जातं. तज्ज्ञांच्या मते मुलांच्या खोटं बोलण्यामागे काही कारणं असतात. आपण प्रत्येक कारण जाणून घेऊ आणि त्या कारणाचा उपाय सुद्धा जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे मुलं कुटुंबात जे दिसतंय त्याप्रमाणे अनुकरण करतात. अर्थात जर त्यांचे पालक खोटं बोलताना त्यांना दिसले किंवा त्यांच्याशी खोटं बोलतायत असं त्यांना वाटलं तर खोटं बोलणं हे वाईट असतं असं त्यांना वाटतच नाही आणि ही सवय मुलांना सुद्धा लागते. ज्या कुटुंबात प्रामाणिकपणाचे संस्कार दिले जातात त्या घरातील मुलांना कधीच खोटं बोलण्याची सवय लागत नाही, कारण त्यांच्या मनावर सतत सच्चेपणा आणि खरं बोलण्याची शिकवण दिली जाते. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट तर पालकांनी स्वतःचं अनुकरण करावं की मुलांसमोर आपण इतरांशी खोटं बोलतो आहोत का किंवा मुलांशी खोटं बोलतो आहोत का याचा विचार करावा. कारण मुलं तुम्ही त्यांना काय सांगतात यापेक्षा सुद्धा तुम्ही त्यांच्याशी कसं वागतात किंवा इतरांशी कसं वागतात याचंच अनुकरण करत असतात. म्हणून सगळ्यात आधी पालकांनी स्वतःकडे थोडं बघायला हवं आणि आपलं वागणं मुलांसमोर कसं आहे याकडे लक्ष द्यायला हवं. तरच तुम्ही मुलांना जे सांगता आहात की खोटं बोलू नये या वाक्याला वजन मिळेल आणि मुलगाही तसं वागू शकेल. त्याचबरोबर मुलांशी मोकळा संवाद साधावा. मुलांना कठीण प्रसंग असला तरी खरंच बोललं पाहिजे हे त्यांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करावा, कारण खोटं बोलल्याने ते किती वाईट प्रसंग ओढवून घेऊ शकतात, संकटात अडकू शकतात याचीही मुलांना जाणीव करून द्यावी.
आता मुलांच्या खोटं बोलण्यामागे एक महत्त्वाचं कारण असतं, ते म्हणजे आई-वडिलांचा धाक. आपण कसं वागलो तर आई-वडील आपले लाड करतात किंवा आपण कसं वागलो तर आई-वडील आपल्याला रागवतात, ओरडतात, मारतात, हे मुलांना चांगलं माहिती असतं. आणि म्हणूनच मुलं जेव्हा काही चुकीचं करतात किंवा त्यांच्या हातून चुकून काही चुका घडतात तेव्हा जर आपण घरी बोललो तर आपल्याला त्याचे काय परिणाम भोगावे लागतील याचा विचार करून अनेकदा मुलं खोटं बोलतात. म्हणूनच मुलांच्या मनामध्ये पालकांनी स्वतःविषयी विश्वास निर्माण करणं गरजेचं आहे. आता हा विश्वास कसा निर्माण होऊ शकतो, तर त्यासाठी तुम्हाला मुलांशी खेळायला हवं, मुलांशी थोडा मोकळा संवाद साधायला हवा, मुलांच्या विश्वात काय चाललंय हे जाणून घ्यायला हवं, मुलाचे मित्रमैत्रिणी कोण आहेत, मुलांच्या बाबतीत शाळेत काय घडतं आहे, या सगळ्या गोष्टी मुलांशी मोकळेपणाने बोलायला हव्यात. आणि त्यातूनही जर मुलगा किंवा मूल खोटं बोलतंय असं जाणवलंच तर त्याची शिक्षा म्हणून त्यांना मारणं किंवा ओरडणं हे करण्यापेक्षा त्या खोटं बोलण्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात, ते किती मोठं संकट स्वतःवर ओढावून घेऊ शकतात याची कल्पना मुलांना करून द्यावी. मुलं अगदीच छोटी असतील, सात आठ वर्षाची असतील तर त्यांना बोधकथा, छोट्या छोट्या गोष्टींमधून खरं बोलण्याचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न करावा. दहा बारा वर्षांच्या पुढच्या मुलांवर मात्र अशा बोधकथा किंवा गोष्टींचा परिणाम होणार नाही हे नक्कीच. अशा वेळी अशा मुलांशी मित्रत्वाच्या नात्याने बोलावं, त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात हे त्यांना स्पष्टपणे सांगावं. त्याचबरोबर जेव्हा मुलाच्या हातून किंवा मुलीच्या हातून एखादी चूक घडेल आणि ती चूक जर त्यांनी तुमच्याकडे मान्य केली तर त्यावर त्यांना रागवण्यापेक्षा ते खरं बोलले याबद्दल त्यांना शाबासकी द्यायला सुद्धा विसरू नये आणि ती चूक इथून पुढे कशी घडणार नाही याबद्दल त्यांच्याशी चर्चा सुद्धा नक्की करावी. खोटं बोलण्याचं आणखीन एक कारण असतं नैराश्यातून खोटं बोलणं. लहान मुलांनाही वेगवेगळ्या कारणांमुळे मानसिक विकार जडतात. मुलं जर नैराश्यात असतील तर ते मोठ्यांशी खोटं बोलतात. आपलं म्हणणं खरं करण्यासाठी, दुसऱ्यांना पटवून देण्यासाठी खोट्याचा आधार घेऊ पाहतात. आपलं मूल मानसिक आजारामुळे तर खोटं बोलत नाही ना, हे समजून घेण्यासाठी सुद्धा आईबाबांनी आपल्या मुलांना समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या मुलांना यातून बाहेर काढण्यासाठी मानसशास्त्रज्ञांची सुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता. पण हे सगळं करण्याआधी मुलांच्या खोटं बोलण्यामागे विशिष्ट कारणं असतात आणि ती कारणं पालकांनी ओळखणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मुलांना जर खोटं बोलण्याची सवय आधीच लागली असेल तर ती सुटण्यासाठी जरा वेळ लागतो. त्या बाबतीत पालकांनी जरा संयम राखायला हवा. मुलांना आज सांगितलं तर मुलांनी उद्यापासून लगेच नीटच वागायला हवं असा आग्रह धरणं चुकीचं. मुलांशी याबाबत वारंवार बोलून आम्ही तुझं ऐकतोय, तुला समजून घेतोय हा विश्वास देऊनच ही खोटं बोलण्याची सवय हळूहळू घालवता येते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर मुलांच्या अशा कोणत्या समस्या आहेत ज्यावर तुम्हाला तज्ज्ञांचं मत ऐकायला आवडेल हे सुद्धा नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.